कोणत्याही घराचं जर का पाया मजबूत असला तर बिल्डिंग ॲटोमॅटिक चांगल्या प्रकारे उभा राहत असतं, हे तर आपल्याला माहीतच आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, आला अद्रकीमध्ये पहिला जर का फाउंडेशन आपण व्यवस्थित करून घेतलो तर 100% त्याची बिल्डिंग रूपी उत्पादन हे 100% तुम्हाला चांगलं मिळणारच आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहे की बा आल्या अद्रकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा महिना की बाबा 30 ते 60 दिवस जो आहे त्या बाबतीत आता आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की बाबा आलं अद्रक पहिले 1 ते 30मध्ये बघितलं की आपण काय काळजी घ्यायची आहे, पण 30 ते 60मध्ये आपल्याला ड्रेंचिंग काय करायचे आहेत, खतं काय सोडायचे आहेत, फवारणी काय घ्यायची आहे आणि इतर नियोजन बाबा भरणी आहे बाबा तुमची पाणी नियोजन आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं काय नियोजन करायचं हे बघायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारताचा सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की 1 ते 30 दिवसामध्ये तुम्ही बघितलेलं आहे की बाबा जस्ट आपलं आला अद्रक उगवायला सुरुवात झाली होती. तुम्हाला हे कशा प्रकारे सऱ्या दिसत नव्हत्या आणि इवन सगळं दिसत होतं, पण आज बघू शकता पूर्णपणे एक समान प्लॉट सगळा आपलं उगवत आहे. सऱ्या खूप प्रकारे आपलं भरणी करून घेतल्यामुळं सरीचं बेड आपल्याला तयार झालेलं आहे चांगलं, पूर्ण हे रोटर मारून आपण लावलं होतं. आता एक एक मुद्दे मी तुम्हाला समजावून सांगतो शेतकरी मित्रांनो, की पुन्हा एकदा सांगतो, हा व्हिडिओ डायरेक्ट कोण बघत असेल त्यांना की हे बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण 3 लाईन पद्धत करत आहे. ह्यामध्ये आपण मध्ये 2 लॅटरल घेतलेले आहेत आणि दोन्ही लॅटरलच्या ह्या साईडला एक, त्या साईडला एक आणि मधी एक असे आपण 3 डोळे लावलेले आहेत. परत 6-6 इंचाला वेगवेगळे परत डोळे लावलेले आहेत. अशा पद्धतीने लावत असल्यावर शेतकरी मित्रांनो जवळपास आपल्याला 25,000 रोपं हे आपल्याला इथं मिळतात आणि 25,000 रोपाला आपल्याला मिनिमम 1 ते 1.5 किलो जरी पोचलो आपण 11 महिन्यामध्ये, 8 ते 10 महिन्यामध्ये, तर आपल्याला हे जवळपास आपल्याला उत्पादन 25 ते 30-35 टनापर्यंत आपण जातो. आणि हे डबल झालं जूनपर्यंत ह्याच्यापेक्षा जास्त आपण अचीव 100% करत असतो. तर त्या दृष्टिकोनातून हे लावलेलं आहे. आणि हे लावल्यानंतर आता बघू शकता की बाबा जर्मिनेशन कशा प्रकारे झाले आहे. आपण सगळे व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत की बाबा लावण कशी करायची आहे, काळजी काय घ्यायची आहे, ट्रीटमेंट काय करायचं त्याला, ह्या सगळ्याचा इथं रिझल्ट बघू शकता की अशा प्रकारे खूप सुंदर प्रकारे आपल्याला इथं जर्मिनेशन झालेलं आहे. आता महत्त्वाचं पहिल्या 3 दिवसामध्ये काय काळजी घ्यायची आहे, तर ह्याला सुरुवातीला शेतकरी मित्रांनो आळवणी करावी लागते. ह्या ड्रेंचिंग करणं का गरजेचं आहे, तर कारण का आत्ता हे रोप जस्ट आता हे उगवत आहे, आता हे काढत नाही मी, काढून दाखवतो थोडं. आता हे आपण बी लावलेलं आहे आणि आता ह्याला हळूहळू मुळं यायला तयार झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्याला ड्रेंचिंग का करायचं मी तुम्हाला सांगतो की हे रूट झोन खूप छोटे आहेत आणि आता हे बी तुटून आलेलं आहे, पण हे पण छोटं असतं काही वेळेला किंवा इथेही डॅमेज होऊ शकतं. तर ह्या रूट झोनला वाव मिळायला पाहिजे, चालना मिळायला पाहिजे आणि कुठलंही अन्न म्हणजे आता अन्न ह्याच्या सानिध्यात गेलं की पटकन ह्याला पुढची गोष्ट करायला, डेव्हलपमेंट करायला बरं पडत असतं. तर त्या दृष्टिकोनातनं पहिला आपण स्टार्टअप आणि इन्स्प्रिन आणि त्यासोबत 12-61-0 हे ड्रेंचिंगसाठी आपण रिकमेंडेशन करत असतो. तर बरोबर ज्यावेळेला 1 महिना होतो, आता ह्याला पहिली ड्रेंचिंग झालेलं आहे, आपण हे दुसऱ्या ड्रेंचिंगच्या स्टेजला आहे, पण पहिल्या ड्रेंचिंगच्या आधी सर्वसाधारणपणे हे एवढी रोपं असतात त्यावेळेला तुम्हाला हे पहिलं ड्रेंचिंग करायचं आहे. तर ह्यामध्ये स्टार्टअप आणि इन्स्प्रिनचा वापर करायचा आहे, ज्यामुळं तुमचं हे रूट झोन चांगलं होईल. आता हे पहिले ड्रेंचिंग झाल्या झाल्यास तुम्हाला हे रिझल्ट मिळत आहेत अशा प्रकारे.
पहिली ड्रेंचिंग स्टार्टअप करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला रूट झोन चांगले मिळतील. इन्स्प्रिनमुळं झाड स्टेबल होतं आणि झाडाला प्रोटीन मिळाल्यामुळं ह्याची जी डेव्हलपमेंट आहे आपल्याला कंटिन्यू पाहिजे. ह्याच्याबरोबर हे पानं रुंदी असे हे स्टेबल राहणं असू दे, ह्या सगळ्या गोष्टी इन्स्प्रिनमध्ये मिळतात. आणि 12-61-0 हे न्यूट्रिशन आहे. 12 नायट्रोजन आणि फॉस्फरसमुळं आता हे कंटिन्यू यायला इथनं परत फुटवे यायला आणि अन्न त्या निर्मितीसाठी पुढं कंटिन्यू यायला खूप प्रकारे चांगल्या प्रकारे याची डेव्हलपमेंट होत असते. ह्यानंतर दुसरी ड्रेंचिंग करायची शेतकरी मित्रांनो की बाबा थायमिथोझाम FS, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपनीचे मिळतात थायमिथोझाम FS. आपला थायमिथोझाम FS घ्यायचा आहे. थायमिथोझाम FS, त्यानंतर त्याच्यासोबत परत फ्री फायर नावाचं बुरशीनाशक देतो आपण, रिकमेंडेशन करतो. फॉस्फरिक बेसमध्ये बुरशीनाशक असतं, त्यामुळं काय होतं की बाबा जमिनीमध्ये समजा चुकून कुठली बुरशी लागल्या, सड लागल्या, मर लागल्या तर ते तिथं रिकवर होतं आणि परत त्याला फुटवा निघायला पण पटकन चालना होतं, त्याला डॅमेज कंट्रोल करायला पटकन चांगलं फ्री फायर हे काम करत असतं. फ्री फायर घ्यायचं आणि त्यासोबत परत 12-61-0 आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन त्याला न्यूट्रिशन पण मिळाले, बाकीच्या गोष्टी पण होऊन जातील. ही दुसरी आळवणी करायची आहे. आणि तिसरी आळवणी शेतकरी मित्रांनो परत स्टार्टअप इन्स्प्रिन आणि 12-61-0ची करायची आहे. हे तीन ड्रेंचिंग सफिशियंट आहेत. तीन ड्रेंचिंगमध्ये सर्वसाधारणपणे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला फुटवे तयार होतात, एवढी हाईट मिळते आपल्याला आणि कंटिन्यू एक समान प्लॉट यायला. कारण का आता मी मगाशपासून म्हणतोय की बाबा फाउंडेशन, मी पहिला सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं की बाबा आपलं फाउंडेशन चांगलं असेल तर बिल्डिंग चांगली होते. तर एक समान व्हायला पाहिजे बाबा, की आता हळूहळू सगळे यायल्यात बाबा की बाबा दहावीला एकाच वर्गात आहेत, सगळी मुलं एका वेळेला पास झाली तर वेगळं, काही मुलं 2 वर्षांना पास होतात, काही मुलं 3 वर्षांना पास होतात, त्याला काय अर्थ राहत नाही. त्याप्रमाणे एकाच वेळेला सगळे आले तर आपल्याला उत्पादन एकाच वेळेला एकाच टायमिंगला चांगल्या प्रकारे आपल्याला मिळून जात असतं. त्यामुळे हे नियोजन करायचं आहे. ह्यानंतर येतं पाणी नियोजन शेतकरी मित्रांनो. आता पावसाळा सुरुवात होणारच आहे, पण पाणी नियोजनमध्ये आपण कुठेही गडबड करायची नाही आहे. प्रॉपर पाणी नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. पाणी नियोजनमध्ये तुमच्या शेतानुसार, तुमच्या घातीनुसार, तुमच्या इंडेक्स, आता हा लावलेला आहे की हा इंडेक्स भिजला पाहिजे. आता इथे 1 तास पाणी करून झालेलं आहे, एका तासामध्ये एवढं भिजतं म्हणजे अजून 1 तासाला सफिशियंट असतं. म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार किती पाणी द्यावं लागतं ह्याचा अभ्यास करून तुम्हाला पाणी नियोजन करायचं आहे. आता ज्या स्टेजला आपलं शेतकरी मित्रांनो खत नियोजन संपतं आपल्याला, त्यानंतर आपल्याला सॉरी ड्रेंचिंग संपतं, त्यानंतर आपल्याला खत नियोजन करायचं आहे. खत नियोजनमध्ये करत असताना सुरुवातीच्या स्टेजमध्ये शेतकरी मित्रांनो आपण रिकमेंडेशन करतो सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12-61-0 युरिया, ह्याचा थोडा थोडा डोस ठेवायचा आहे. त्याचं तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला वाटल्यास तुम्ही आमच्या कुठल्याही सहकार्याशी संपर्क साधू शकता, तुमच्या भागानुसार तुम्ही आधी काय दिलेलं आहे. आता खत नियोजनमध्ये 2 प्रकार येतात शेतकरी मित्रांनो. एक आपण जे रिकमेंडेशन करतो वारंवार शेतकऱ्यांना की बाबा आपल्या इथे ड्रीप आहे, तुम्ही वेळ काढून ड्रीपचंच नियोजन करा 100%, कारण का लागल त्यावेळेला लागल तसं लागल त्या पद्धतीत आपल्याला खत देता येतं, म्हणून आपण ड्रीपद्वारे रिकमेंडेशन करतो. पण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना वाटतं की आम्ही अजून आमचा बेसलवर विश्वास आहे आणि आम्हाला बेसल डोस टाकायचा आहे आणि आम्ही निम्मा बेसलनं देतो आणि निम्मा ड्रिपनं देतो. तर त्यांचंही आम्हाला मान्य आहे, त्या पद्धतीनं आपण करू शकतो. मग ज्या शेतकऱ्यांना त्या पद्धतीनं जायचं आहे तर ज्यावेळेला आपण पहिली भरणी करतो, पहिल्या महिन्यामध्ये आपण सांगितलं की बाबा पहिली भरणी करतो, त्यावेळेला त्यांनी सिंगल सुपर फॉस्फेट, DAP, थोडं MOP ह्या पद्धतीनं डोस टाकू शकतो. त्यासोबत फार्मराईज टाकणे हे खूप गरजेचं आहे, कारण का ते टाकलेलं खत लीच आउट होता कामा नये कुठंही, पूर्णपणे झाडाला लागलं पाहिजे आणि आपटेक झाड उचलून घ्यायला पाहिजे. यासाठी फार्मराईज हे सॉईल हार्मोन आहे, ते खूप चांगल्या प्रकारे काम करत असतं. तर तिथं त्याची काळजी करायची आपल्याला. आणि जे शेतकरी बाकी ड्रिपनं देणार आहेत तर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस हे ग्रेडच मेजर लागतात आणि थोडा नकळत पोटॅशचा बेस लागतो आपल्याला. त्यामुळे जास्तीत जास्त मात्रा आपल्याला नायट्रोजनची द्यायचं आहे, सेकंडरी आपल्याला प्रेफरन्स द्यायचं आहे फॉस्फरसला सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आणि थोड्या प्रमाणामध्ये पोटॅश द्यायचे आहेत. हे मेन झालं. ह्याच्यासोबत सल्फर 15 दिवसातनं एकदा 1 किलो प्रति एकर, कॅल्शियम नायट्रेट 15 दिवसातनं 5 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट 15 दिवसातनं 5 किलो हे आपल्याला द्यायचे आहेत. आणि मायक्रोन्युट्रिएंट एकरी 1 किलो महिन्यातनं एकदा दिला तरी सफिशियंट होतं आपल्याला. तर हे आपल्याला फर्टिगेशन नियोजन ह्यामध्ये ठेवायचे आहे. ह्याच्यासोबत जे रिक्वायरमेंटप्रमाणे कंटिन्यू आठवड्याला ते 15 दिवसाला फार्म राईस तुम्ही 250 ग्रॅम 500 ग्रॅम तुमच्या भागानुसार कसं रिझल्टचे आपल्याला कमी जास्त येतात त्याप्रमाणे कंटिन्यू द्यायचे आहे, जेणेकरून सॉईल हार्मोन्समुळं सगळं न्यूट्रिशन लागायला आणि अपटेक व्हायला आणि रिझल्ट चांगले यायला मदत होत असतात. आपल्याला डॅमेज कंट्रोलला खूप चांगलं काम करत असतं. आता हे झालं फर्टिगेशनचं. ह्यामध्ये ह्या दरम्यान तुम्हाला वाटलं की बाबा आता फर्टिगेशन कंटिन्यू चालू आहेत, मी सॉईल ग्रेड टाकलेला आहे, तर ह्यामध्ये तुम्ही बॅक्टेरियाचा सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये वापर केला तरी चालू शकतं. त्यामध्ये टेक्स रायझा आहे, टेक्स NPK आहे, ह्या बॅक्टेरियाचा वापर करू शकतो. ज्यामुळं काय होतं ॲडिशनल, आता सुरुवातीला आपल्याला सगळ्यात महत्त्वाची रिक्वायरमेंट असते की बाबा फॉस्फरसची गरज जास्त असते. मी वारंवार तुम्हाला म्हटलोय का, तर जेवढे फुटवे तेवढं आपल्याला चांगलं उत्पादन येणार आहे कंटिन्यू. तर ह्यामध्ये फॉस्फरस आपटेकला, आता फॉस्फरस आहे हा जमिनीमध्ये पडून राहतो, झाडाला द्यायला अजिबात धजत नाही. तर त्यावेळेला ज्या वेळेला आपण मायक्रोरायझा ॲप्लिकेशन करतो, टेक्स रायझा Borgave Technologyचं जे टेक्स रायझा आहे त्यामध्ये एंडोमायक्रोरायझा आहे, तो काय करतो मुळाच्या सानिध्यात जातो, त्याला पंक्चर करतो आणि स्वतःचे मुळात जाळं तयार करतो आणि तो जमिनीमधलं सगळं फॉस्फरस बरोबर इतरही सगळे न्यूट्रिएंट आहेत त्याला घ्यायचं करतो. फॉस्फरस काय करतो, स्वतःचे स्वतः येत नाही पिकाकडं आणि बाकीच्यांनाही घेऊन बसतो. की बाबा पोटॅशला पण म्हणतो तू पण बस माझ्याबरोबर, मॅग्नेशियमला म्हणतो तू पण बस, सल्फरला म्हणतो तू पण बस, ह्या सगळ्यांना घेऊन बसतो. तर त्याला थांबवून आपलं स्वतः स्वतःचं कंटिन्यू अपटेक करायला हे मायक्रोरायझा काम करत असतं. तर टेक्स रायझा टेक्स NPK हे 15 दिवसातनं महिन्यातनं एकदा सोडला तर त्याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय वाव म्हणजे वाव मुवमेंट येतात, खूप चांगल्या प्रकारे येत असतात. तर त्याचा वापर करायचा आहे आपल्याला ह्यामध्ये. आता शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला हे ड्रिपनं ह्या पद्धतीनं नियोजन करणार आहे आपण, तर ह्यामध्ये टाईम पण महत्त्वाचा आहे की बाबा ज्या वेळेला आपण पाणी सोडणार आहे 1 तास, तर पहिला 1 तास पाणी सोडायचं आणि लगेच 15-20 मिनिटामध्ये खतं सोडून संपवून घ्यायचे आहेत. तर ही एक गोष्ट आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे. आता हे झालं महत्त्वाची पहिली गोष्ट खतं. पण ह्यामध्ये ह्याच दरम्यान आपल्याला कंटिन्यू 8 ते 10 दिवसाला एकदा स्प्रे नियोजन करणं पण गरजेचं आहे. काही वेळेला तुम्हाला 4-5 दिवसाला आता करावं लागणार आहे. तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये आता हे तुम्ही बघत आहे की बाबा इथं आळी येऊन गेलेली आहे.
आता या सुरळीमध्ये सुद्धा तुम्हाला आळी काही वेळेला गेलेली दिसेल. तर ही आळी काय करते, वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला आळी येणार आहे. यामध्ये काही सुरळी मर लागेल, कांडी कीड लागेल किंवा रेग्युलर पानं खाणारी आळीसुद्धा लागेल, उंटाळीसारखी ह्या आळ्यासुद्धा लागतील. तर ह्या आळ्या खूप डेंजर काम करतात. काय करतात, त्या सुरळीतनं खाली जातात आणि ते पान खाल्ल्यामुळं आणि तिथं पाऊस पडल्यामुळं तिथं बॅक्टेरियल रॉटिंग होतं आणि तुमचं आलं कदाचित सॉफ्ट रॉट तिथं होऊ शकतं. आता आला अद्रकीमध्ये सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे की विल्टिंगचा. विल्टिंगमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. काही सॉफ्ट रॉट असतं, काही फ्युझेरियम विल्ट असतं, काही नॉर्मल विल्ट असतात. तर ह्या विल्टिंगमुळं काय होतं की आपला पॅच ते पॅच खराब होत जातं, पूर्ण आलं लागतं. तर ह्याची काळजी आपल्याला प्रॉपर घ्यावी लागते. तर सॉफ्ट रॉट जिथं जिथं पडतं शेतकरी मित्रांनो तिथं खराब काय होत नाही, फक्त माल वाढत नाही शेतकरी मित्रांनो, तेवढाच माल राहतो. मग परत ते सुप्तावस्थेत जातं आणि परत यायला त्याला खूप वेळ आपला निघून जातो. त्यामुळं ज्या वेळेला असे काही डॅमेज करणारे लोक आहेत तर ह्यांना कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी आपल्याला लगेच आळीचं औषध घेणं गरजेचं आहे. आता ह्या सिच्युएशनला कधी स्प्रे मारायचा नाही शेतकरी मित्रांनो, टॉनिकचा स्प्रे कधी घ्यायचा नाही. आता बरेच लोक काय करतात, स्प्रे मारायचा आहे म्हटलं की ठरलेलं असतं एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक टॉनिक. पण टॉनिकचा योग्य वेळेला योग्य प्रकारे स्प्रे करणं हे खूप गरजेचं असतं शेतकरी मित्रांनो. तर ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो काय होतं की सुरुवातीच्या स्टेजमध्ये आता तुम्ही जर का स्प्रे मारला टॉनिकचा तर हे आलं एवढं वाढल आणि फुटवे यायला परत दमवणार, एकदम दाटी होईल आपल्याला. तर आपल्याला ह्या स्टेजला इथनं म्हणजे जास्तीत जास्त रिटार्डचा आपण स्प्रे रिकमेंडेशन करतो. Borgave Technology जे रिटार्ड आहे ते ह्याची उंची थांबवतं, आपल्याला उंची वाढवायचीच नाही आहे आल्याच्या अजून, आपला फुटवे जास्त करायचे, जेवढे फुटवे तेवढं आपलं उत्पादन जास्त आल्यामध्ये. तर ह्याची काळजी आपल्याला ह्यामध्ये घ्यायची आहे. तर ह्यामध्ये आळीसाठी तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट असू दे, कराटे असू दे मार्केटमध्ये, प्रोपेक्स सुपर असू दे, ह्या गोष्टीचा एकालक्स कुणाकडे मिळत असतं एकालक्स असू दे, किंवा जास्तच असेल तर कोरॅझन, ॲम्प्लिगो ह्यासारख्या ह्याचा पण आपण वापर करू शकतो. पण कंट्रोल करणं हे खूप गरजेचं आहे ह्यामध्ये. आणि त्याच्यासोबत समजा आता पाऊस जास्त झालेला आहे आणि कुठं करपा दिसतोय, कुठं तांबेरा दिसतोय, तर कॅल्क्युलेटचा हात मार्गा. Borgave Technology calculate अतिशय खूप चांगला आहे, त्यावेळी तुम्हाला दावणी, भुरी, करपा हे तिन्ही कव्हर करतं. अदरवाईज नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये जे काही आहे, साप आहे, कॉन्टाप आहे, वेस्पा आहे, मर्क्युरी आहे, ह्या सगळ्या कुठल्याही औषधाचा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून आपला करपा आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्याचा डॅमेज कंट्रोल पटकन होऊन जाईल. आता शेतकरी मित्रांनो 1 ते 3 दिवसामध्ये आपल्याला दुसरी भरणीसुद्धा करून घ्यायची आहे, जेणेकरून अजून जे फुटवा वगैरे होत जातात. आता कसं होत असतं, आलं जेवढं जेवढं फुटवे काढून वर येईल तसं तसं ते वर येतं, तर त्याला चांगली प्रॉपर भर लागणं हे खूप गरजेचं असतं. त्या दरम्यान आपल्याला दुसरी भर पण कंटिन्यू करून घ्यायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काय आहे की बाबा भांगलन, आता तणनाशक मारून चालत नाही. मी पहिला तुम्हाला एकदा तणनाशक मारायला रिकमेंडेशन केलं होतं, पण आता तणनाशक मारून चालत नाही शेतकरी मित्रांनो. तर आता काय करायचं आपल्याला की थोडं लगेच भांगलून घ्यायचं आहे. आता हे टिकल्या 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 तुम्हाला उठलेल्या दिसतील, ह्या टिकल्या लगेच बायका लावून जेवढं आपण हे काढून घेऊ पटकन, त्यामुळं काय होतं की आपलं पुढचं त्रास वाचतं.
म्हणजे आता तुमचं 4 बायकांच्यात काम होणार असलं तर पुढं तुम्हाला ते 40 बायका लागतात, ते तण मोठं आलं तर. त्यामुळे जेवढं पटकन तणाचं नियोजन करू तेवढं चांगलं असतं. आणि हे काढून परत एक भर केलो तर कंटिन्यू आपल्याला ते अतिशय परत चांगलं होऊन जातं. त्याचबरोबर बघू शकता ह्या प्लॉटमध्ये पण पूर्ण साईडनं चेन मारून घेतलेलं आहे, जेणेकरून इतर जे आपल्याला प्रॉब्लेम्स आहेत तर त्या पण ते कंट्रोल होतं. वाऱ्यामुळे पण तणाचे बिया येत असतात, हे सगळंच आपल्याला कंट्रोल होतं. रोगराई असू दे, संरक्षण असू दे, सगळ्या गोष्टी ह्यामध्ये होत असतात. तर 1 ते 3 दिवसामध्ये ह्या करायच्या. तर अजून तुमच्या मनामध्ये काय शंका असल्यास तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला तुम्हाला सांगता येईल. आमचे सहकारी पण आहेत, त्यांच्या माध्यमातून हे करू. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही कार्यक्रम पण घेणार आहे. टचमध्ये राहावा, आमचे व्हिडिओ सगळे बघत जावा, जेणेकरून जास्तीत जास्त जे काही चांगलं तुम्हाला देता येईल ते आम्ही देत राहतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे.